हास्य क्लबमध्ये चंद्रकांत दादांनी आज त्यांचं आगमन झालं, आपण त्यांचं स्वागत पण केलं विशेष पद्धतीने. तर मला सुद्धा दादांबद्दल काही बोलावंसं वाटतं, माझ्या काव्यातून मांडतो. आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा, आनंद या जीवनाचा हास्य क्लब कडून शिकावा, चंद्रकांत दादा सारखा आमदार पुन्हा असावा, चंद्रकांत दादासारखा आमदार पुन्हा असावा. सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक, सकाळी सकाळी आपले स्वागत करण्यास आम्ही आहोत उत्सुक. आप्पासाहेब सागर दादांना आहे आपले मनापासून आपल्या आपल्या कामाचे नेहमीच कौतुक. आप्पासाहेब सागर दादा यांना आहे आपल्या कामाचे नेहमीच कौतुक. आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री, आमच्या हास्य क्लबशी कराल मैत्री, खूप मतांनी निवडून यायची आम्ही देतो खात्री, खूप मतांनी निवडून यायची आम्ही देतो खात्री. माशाळकर, राऊत, पिढीदादा व आम्ही, माशाळकर, राऊत, पिढीदादा व आम्ही स्वागत करू निवडून आल्यावर तुम्ही, स्वागत करू निवडून आल्यावर तुम्ही. शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला, शेवटी मनापासून प्रार्थना आहे देवाला, भरपूर मतांनी जिंकू दे चंद्रकांत दादाला.
तुम्हाला व्हॉट्सअप करा मला. गार्डनमध्ये खूप सुंदर डोम बांधला आहे, तसं इथे एखादा स्पॉट आयडेंटिफाय केला तर तो बांधून देऊ आपण. तिकडे आपण आता पूर्ण शहराला एक हास्य क्लबसाठी कार्यालय दिलंय, ते या आठ दिवसात चावी त्याची ताब्यात मिळेल. तिथून हास्य क्लबची ऍक्टिव्हिटी, हास्य क्लब हे आता कुठे.